सोना चुप. तसं सुर्र असा आवाज आला आणि इथून हा पाईप डायरेक्ट निघाला इथून. म्हणून कधीपासून वास येत होता आम्हाला. असं वाटलं की वास येतो तुझा. बरं झालं सोना, तू लगेच बंद केलं रेग्युलेटर.
आज तुमच्यामुळे तीन लोकांचे जीव गेले.
गाईज, आता आम्ही चाललो टॅरेसवर. थोडेसे कपडे धुतले, ते सुकायला टाकायला. आणि दुपारचे वाजलेत 12 वाजले ना दीदी, 12:30 वाजले. तिथून आलो, दीदीने भांडे वगैरे घासले, मी झाडू वगैरे मारला. तो फर्स्ट पार्ट असेल, हा सेकंड पार्ट. तर कपडे टाकून घेते आणि तुम्हाला व्ह्यू पण दाखवते वरतून. कडाक्याचं ऊन आहे, पण खूप जास्त ऊन आहे इथे. आणि इथे उद्याची तयारी चालू आहे मंदिराची, मांडव टाकते आता.
हे काय वय मक्का आहे का काय? गहू आणि मक्का.
ठेवायला लागेल ना याच्यात.
खालते निघला ना.
खाली पेरू. असं दगड ठेवते म्हणजे पडणार नाही साडी पाठीमागे. ते तिथून पडायची जागा नाही. चलो, बंद करून दे. हे बघा, आईने ही भाजी बनवली शेवायची, ती खाते मी, मस्त छान लागते. मस्त बनवली.
गाई सकाळच्या गेल्या आहे दोघं जण, गबू आणि सोना. आता 3:45 होत आहे तेव्हा ह्या आल्या. पोटात दुखतंय, मी काय करू? मजा फिरून या अजून जा. काय काय खाल्लं असणार ना म्हणून.
काहीच नाही खाल्लं मी, वांग्याची भाजी खाल्ली, असं वाटतं उगाच खाल्लं.
पण सांगितलं, आई बोलते बोलून घेऊन आली पाहिजे. मम्मीला सांगितलं, मम्मी तशी म्हणली.
आम्ही सगळे झोपलेलो होतो, सगळे झोपलेलेच आहे अजून. मस्त आराम केला सर्वांनी.
इकडे मरते मी आणि त्यांचं चाललं.
आणि आम्ही जेव्हा किरणताईजवळ गेलो तेव्हा परी घरी नव्हते, शाळेमध्ये गेले होते. तर परी आता म्हणजे दादा इथे सोडून गेले परीला आमच्या इथे. म्हणजे कधीचे आले परी शाळेतून, त्याच्यानंतर 1-1:30 वाजता इथे आले. वाकून गेले. कोण बोला, एकट्या एकट्यानी खाल्लं ना म्हणून झालंय असं. कैसे हो बाबू?
अच्छी हूँ मैं तो, आप कैसे हो?
मस्त है.
आप लोगों ने खाना अभी तक खाया कि नहीं?
सुबह ही खा लिया हम लोग ने खाना. खाना खा के ही घर पे आए थे हम लोग, लेकिन आप नहीं थे ना घर पे.
हाँ, मुझको तो पता ही नहीं क्या आए थे.
तो अच्छा हुआ ना पापा ने आपको छोड़ के दिया यहाँ पे.
मम्मा ने बताया कि बोले ये लोग आए थे, तो मैंने मम्मा को बोला, मम्मा आपने रोका कर क्यों नहीं रखा? तो तब मुझको मामा दिखे.
तो इसके लिए मामा के साथ है ना?
हाँ.
पप्पा, मामा और आप तीनों आए ना साथ में. बराच वेळ झाला आहे गाईस परीला येऊन. बसले थोडा वेळ, आम्ही झोपलो होतो. परीने पण लोळले बिले आमच्यासोबत थोडंसं. आणि आता संध्याकाळ 3:45 झाले संध्याकाळचे ते.
अभी तो
गाईस फॅन चालू आहे आणि इतकं डेंजर गरम ऑफ मारतोय पंखा. सोना,
आज
चटके लागतात डायरेक्ट, बघ ना.
आप कभी सोच नहीं सकते इतना गर्म हो रहा.
ऊन तर बघा किती डेंजर पडतंय.
आम्हाला काही फरकच नाही पडत.
4 वाजायला किती फिरले तुम्ही? आम्ही लगेच येऊ, दुपारीच येऊ, फार संध्याकाळ केली तुम्ही.
आम्ही किरणताईकडे गेलो, दीपक मामाकडे गेलो, अपी मामाकडे गेलो, आम्ही 3-4 ठिकाणी फिरलो. आम्ही एकाच ठिकाणी नाही.
नाही नाही, नाटके तसे करत होते जायला. नाही नाही, लगेच येऊ, लगेच. आले ना, पोट दुखते म्हणून आले ना.
तिकडं तर नाही राहिलं ना, तिकडं तर नाही राहिलं ना, घरी आले ना.
मग राहिले असते ना. राहिले जा.
पोटात दुखतंय आणि मेहंदी काय सुटत नाही. पोटात दुखते, मेहंदी काय सुटत नाही.
या इथे बसले या मावशी आहे. गबूला मी पाणी, गबडी मला पाणी मागितलं प्यायला, मी पाणी दिलं. झोपून पाणी पित होते, सोनाने सांडून टाकलं.
कोण पडली?
कोणाच्या?
आमच्या इथं पाणी पडली.
कसं काय?
पाणी द्या दुसरं.
आई इथे? अरे देवा, काय लावलं? तेल लावलं का त्याच्यावर? अरे याच्यावर चढता चढता बाई कुठं चालली? मेहंदी काढता काढता गाईज मेहंदीला मी बोलली जेवणाची आठवण दिली, डायरेक्ट मेहंदी काढता काढता जेवणाला पळाले.
युवराज दादा माय कोणा कोणाला फोन केला?
इतके भारी मेहंदी काढा तरी होता, मेहंदी नाही काढतात.
हा गाईज, मला मेहंदी काढता येतच नाही पहिली गोष्ट म्हणजे, पण हे जस्ट टिपी.
दादाने सोडलं.
राम राम मंडळी.
ना तो घर घर नहीं लगता.
बल्डीवर काय करायला
नाणी राहते आमची बल्डी, ती दुसरी वडगावची बल्डी, ही मोरदडची बल्डी नाही.
पगली? ते मुली झोका खेळताय.
आणि इथे आम्ही आलोय वरती कपडे काढायला.
अरे बाबा, भांडे कसा, चांगले भांडे कसा. अंकलचं घर आहे. अंकल, साऊ.
कुठं पाणी आलं आहे? पाणी कुठे आलं?
आंटी काय बोलतायत?
तर काय, सोना बनवते परीसाठी मॅगी. इथे तिने काय खूप सारी सामग्री टाकलेली आहे <laughs> आणि याच्यामध्ये आता मॅगी टाकणार आहे. 5:30 आणि आता आम्ही मस्त पितोय मस्त चहा. चहा बनवतोय.
चहा पानची पटाक.
आणि इथे मॅगी बनते परीसाठी. चांगले झाले असेल.
हाथ धो लेती हूँ.
मॅगी पण झाली आहे.
इथे आता गबू पीठ मळायला घेत आहे आणि आम्ही इथे पीठ संपायला आलो. शपथ गाईज, हा मी इथे आता हा गॅस मी खाली ठेवला आणि जस्ट म्हटलं आता मी पीठ मळून झालं गबूचं की मी चपात्या करेन, तर तू हसते यार. सिरियसली, जर इथे काय चालू असलं असतं ना गॅस बीस, तर लागली असते आग. इथून आहे ना असं सुर असा आवाज आला आणि इथून हा पाईप डायरेक्ट निघाला इथून. म्हणून कधीपासून वास येत होता. आम्हाला असं वाटलं की वास येतो. तुझा बरं झालं सोना, तू लगेच बंद केलं रेग्युलेटर. वाचले, फिनिश केलं मॅग. काय लागलं? काय नाही केलं मी, फक्त रेग्युलेटर लावला सकाळी बस. मामा, निघणार नाही ना आता?
निघाला पण जायची चुकी.
गप ग तू.
नाही, आता वास पण नाही येते वहिनी. सूर पण नाही करत आहे.
थांबा ना 2 मिनिटं तर होऊ द्या. सूर पण नाही करत.
केस बांधाय.
नाही झालं, काही नाही.
नाही ना?
टेन्शन नाही.
डायरेक्ट असं निघून उडाला ना मामा तो खाली.
आज तुमच्यामुळे तीन लोकांचे जीव गेले.
तर गाईस, आज त्यांच्यामुळे आमच्या दोघांचा जीव गेला. त्यांचं तरी लग्न झालेलं आहे.
आमचं काय झालं? अभ्यास नाही झाला अजून.
अजून शिक्षणच राहिलंय आमचं.
अरे पण म्हणजे मी काय केलं? हा पाईप मी उडून काढला काय?
तुम्ही हातानेच केलंय ते कंटिन्यू. इथं लोकांचा जीव चालला आणि त्यांचा व्हिडिओ काढायचं चाललं.
तरी गबू किती कष्टाळू, एवढा घामाघूम होईपर्यंत पीठ मळतीये, याला म्हणता.
आणि ती आई ती म्हणजे अजून पीठ मळायचं आहे का?
जिंदगी.
तर काय, संध्याकाळ झाली आहे, चहा पाणी झाला आमचा, झाडझूड झाली घराची आणि आता मी गबूने मला पीठ मळून दिलं, मी पीठ मळायला चपात्या करायला बसली आहे. आणि आज बुधवार आहे ना, तर आज नॉनव्हेज खाऊन घेतील, म्हणजे जे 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 नॉनव्हेज खातात ते. तर आताच आहे ना छोटे पप्पांनी नॉनव्हेज आणलं, ती दाखवते बघ. नॉनव्हेज, मच्छी, चिकन वगैरे सगळं घेऊन आलेले. तर मम्मी ते बनवतील भाज्या वगैरे.
अजून काय त्याच्यात? मच्छी आहे.
तर नॉनव्हेज वगैरे घेऊन आले, ते बनवतील आता.
आणि मी चपात्या करून घेते.
पाणी वाचत नको करू आणला.
टाका.
ये बाई, जरा मीठ टाक.
मम्मी.
बघताय. हा बस. मस्त झाला.
पीठ टाकल्यानंतर धुताय ना मी ते?
मीठ टाकता तर कोणी सांगलं तुला?
खवले निघून जातील ना पिठाने? हा.
हा ना.
इथे सोना झाडू मारते बाहेर.
रनिंग का नाही ना? हा बाई.
परी इथे राहायचं बोलताय आज.
रात्रीची रनिंग का नाही ना?
मेहंदी लावर.
अगं कोथिंबीर नको टाकू पहिले पहिले खाली. नाही काटणार मी ना चाकू आणला ना घासून घुसून.
Guys, आता सगळे आम्ही चाललोय बड्डेला नव्याच्या.
नाही का ताई? ताई, टाइम नाही भेटला ना?
हाय गाईस, I am birthday girl. आज माझा बर्थडे आणि मी केक कापणार आहे.
हाय गाईस.
छोटा भाऊ पाठी भी आहे.
हा.
खाऊन घे, खाऊन घे.
वहिनी, तुम्ही मस्त
अरे, बर्थडे गर्लचा लुक तो बघा. बर्थडे गर्ल, काय झालं? इथे बेसन आणि इथे चपात्या बनतायत. आंटी.
लाईट गेली आणि यांचा मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. गाय, 12:30 वाजले झालंय. म्हणजे मम्मी ते लोक बाहेर भांडे घासतायत. मला झोप येत होती म्हणून मी झोपतीये आणि मेहंदी काढली मी उद्यासाठी. चला, बाय बाय, गुड नाईट.